छडी लागे छमछम. मोरिंगा पावडर, moringa soup अशी इंग्रजाळलेली नावं दिली ना की आपल्या भारतीय अगदी मूलभूत बेसिक पदार्थांचा भाव वाढतो. म्हणजे आपल्याला त्याशिवाय त्याची किंमतच कळत नाही, हो की नाही? चला आपण आहे ना मस्त गरमागरम असं हे मोरिंगा सूप नाही, drumstick soup म्हणजे शेवग्याच्या शेंगांचं सूप करणार आहोत. अतिशय पौष्टिक होतं, अतिशय रुचकर होतं. हे सूप करताना न आपण तेल वापरणार आहोत, न बटर, न तूप. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सूपची recipe करणारच आहोत. गरमागरम वाफाळतं सूप म्हणजे थंडी असो, पावसाळा असो, हिवसाळा असो, कुठल्याही ऋतूमध्ये हे सूप पौष्टिक आहे. मी तर म्हणते शेवग्याच्या शेंगांचं सूप करा किंवा वाफवलेल्या शेवग्याच्या शेंगा असू दे, शेवग्याच्या शेंगांचा रोज किमान एक तरी शेवग्याची शेंग आहारामध्ये असू दे. कॅल्शियमने युक्त असते, कॅल्शियम रिच असते, महिलांसाठी स्पेसिफिकली उत्तम. तर सूप करूयात, पण इथे बॉक्स आहे आणि या बॉक्सखाली आपलं येणारं नवीन प्रॉडक्ट आहे. प्रीमियम आहे, दणदणीत आहे, दणदणीत वजनाचं आहे, उत्तम दर्जाचं आहे. काय असेल या बॉक्सच्या खाली कमेंट करून कळवा. पाच लकी विनर काढणार आहोत आणि या पाच लकी विनरला मस्त असं स्पेशल गिफ्टही पाठवणार आहोत. हे लॉन्च होणार आहे येत्या शुक्रवारी दुपारी बरोबर एक वाजता आणि त्याच लाईव्हमध्ये प्रॉडक्ट काय असणार आहे तेही रिव्हील करणार आहे. चला पटापट गेस करा की. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून झाल्या, आता याचे काप करून घ्यायचे. आता हे करत असताना आहे ना, शक्य असेल तेवढी अशी ही शीर काढून घ्यायची, म्हणजे शेंग छान शिजते आतपर्यंत आणि चवही छान लागते. शेवग्याच्या शेंगेसारखं सडपातळ व्हायचं असेल तर रोज एक तरी शेवग्याच्या शेंग खा बघा. बरं, आता काय करायचं, हे चिरलेली शेवग्याची शेंग कुकरमध्ये घ्यायची, शेवग्याच्या शेंगा घाला, यामध्ये कांदा, एक लहान आकाराचा कांदा घेतलाय. आता यामध्ये मसाले, ज्यामध्ये दालचिनी आहे, तीन लवंगा, तीन काळी मिरी, हे आपण वाटणात नाही घालणार, शिजलं ना शेवगा की काढून घेणार. लसूण पाकळ्या आणि एक हिरव्या मिरचीचा तुकडा देखील. आता यामध्ये पाणी घालूयात, झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून घेऊयात. मध्यम आचेवर दोन शिट्ट्या होईस्तोवर या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्यात. सुट्ट्या शिजवल्या तरी हरकत नाही, पण कुकरमध्ये पटाकन होतं. म्हणजे तुम्ही वरण भाताचा कुकर लावत असाल तर एका डब्यात, एका पातेल्यात कुकरमध्ये, कुकरच्या डब्यामध्ये हे लावा, शेवग्याची शेंग शिजून निघते. तर यातली वाफही रिलीज झाली. वा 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 वा, काय दिसतंय. शेवगा बघा मस्त शिजलाय, शेवगा शिजलाय, कांदा शिजलाय आणि या मसाल्यांची चव या सूपमध्ये छान उतरते. आता हे खडे मसाले जे आपण घातलेत हे काढूयात. सूपचं वाटण करताना ते नाही घातलेले बरे, नाहीतर मग उग्र होतं खूप सूप. फक्त त्याची चव ॲड झाली पाहिजे, त्यामुळे खडे मसाले जितके होते तितके सगळे मी काढून घेते. मिरची ठेवूयात, मिरचीचा स्वाद छान लागतो. चला सगळे मसाले काढून घेतले. आता हे मिक्सरमध्ये फिरवायचे, पण तत्पूर्वी थंड करूयात, नाहीतर आहे ना सगळं उडेल भसाभस. सूपचं मिश्रण पूर्ण थंड झालं. आता हे याच्या शेंगांच्या सालासकट मिक्सरमध्ये घ्यायचं आणि हा सूप शिजवलेला स्टॉक आहे ना, हा देखील अजिबात वाया घालवायचा नाही, तो देखील सगळा वापरायचा. हे ना थोडं दाटसर वाटतंय, थोडंसं आता यामध्ये आणखी पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्सरमध्ये प्युरी करूयात. आता आहे ना हे सूप छान गाळून घ्यायचं, कारण यामध्ये खूप सारे चंक्स म्हणजे साल आहे ना त्याचं फायबर भरपूर असतं, त्यामुळे हे मात्र गाळून घ्यावं लागतं. सगळा गर यातला काढून घ्यायचा. चला आता गॅस सुरू करायचं. सगळं सूप गाळून घेतलंय, दोन तीनदा पाणी घालून घालून तो चोथा छान मॅश करून गाळून गाळून घेतलाय. आता यामध्ये उरलेले मसाले घालायचे. सगळ्यात आधी थोडी मिरपूड, चिली फ्लेक्स, आहा काय दिसतंय. पिझ्झासोबत जे मसाले येतात ते मिक्स्ड हर्ब्स किंवा अरिगॅनो. आता हे मिसळायचं. बघा यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर आहे, न मैदा आहे, न बटर आहे, न तेल आहे, तरी काय सुंदर दिसतंय आणि छान दाटसर झालं. आणि चवीपुरतं घालूयात मीठ. काय दिसतंय हे सूप बहारदार, आहा हा. आणि हे ना तुम्हाला सांगते पाच मिनिटं आता फक्त याला उकळी काढायची. तुम्हाला जे हवं म्हणजे सूप पिताना हवं असेल तर बटर घाला, चमचाभर ऑलिव्ह ऑइल घाला, जे हवं ते घाला, पण हे आहे तसं ॲज it is पौष्टिक आहे. न मैदा आहे, न कॉर्नफ्लॉवर आहे, न तूप आहे, न बटर आहे, न लोणी आहे, न याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल आहे. आहे तसं मस्त दमदमीत आहे, पौष्टिक आहे. कसं असंच प्या, वरपून वरपून प्या किंवा मग गुरगुट्या भात करा, मऊ भात करा, त्यामध्ये घालून कालवून पण हे अफलातून लागतं. चला recipe आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.